नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्व, मजेत ना? पावसाळा म्हटलं की सगळीकडे एकदम हिरवळ, थंडगार वातावरण, काय भारी वाटतं ना पावसाळ्यात फिरायला. तुम्हाला पण पावसाळा आवडतो का? मला तर खूप आवडतो. आणि व्हिडिओत हे जे ठिकाण दिसतंय ते ओळखलंय का तुम्ही? ओळखलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज असंच सहज विचार केला, म्हटलं चला पावसाळा पण चालू झाला आहे आणि आपण खूप दिवस झाले कुठे गेलोही नाही, तर म्हटलं चला त्र्यंबकेश्वरला जाऊ भोले बाबाच्या दर्शनासाठी. मी मागच्या वर्षी गेले होते श्रावण महिन्यात, पण तेव्हा दर्शन काही झालं नाही माझं, कारण खूप गर्दी होती. पासवाले जे लोक होते त्यांना 4 तास वेटिंगला त्यांनी ठेवलेलं होतं. त्यामुळे मग म्हटलं चला दर्शन तर शक्य नाही होणार, मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन रिटर्न आलेलो होतो. तर तेव्हापासून मग पुन्हा जाणंच झालं नाही, मग आत्ता आलो. तर म्हटलं बघू आता ह्यावेळेस पण मागच्या वर्षीच्या सारखीच जर गर्दी असली तर दगदग नको व्हायला. पण ठरवलेलं होतं की कितीही गर्दी असली तरी आपल्याला दर्शन हे घ्यायचंच. आणि हे समोर बघा सर्व ढग असे डोंगरावरती उतरले होते. सर्वात आधी आम्ही गेलो कुशावर्त तीर्थावर. इथे कुशावर्त तीर्थावरती सर्व छोट्या मंदिरांमध्ये दर्शन घेतल्यानंतर आम्ही जाणार होतो भोले बाबाच्या दर्शनासाठी. इथे जवळच ब्रह्मगिरी पर्वत आहे, ज्यावरती गोदावरी नदीचं उगमस्थान आहे. असं म्हटलं जातं की जे महत्त्व गंगा नदीचं उत्तर भारतात आहे तेवढंच महत्त्व दक्षिण भारतात गोदावरी नदीचं आहे. आणि हा मंदिराचा परिसर बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे. पावसाचंही वातावरण झालेलं होतं. पाठीमागे डोंगर दिसतंय, त्यावर ढग उतरले. या ज्योतिर्लिंगाचं वैशिष्ट्य असं आहे की यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींचाही वास आहे, म्हणून यांना या तिन्ही रूपात बघितलं जातं आणि याला त्रिदेव असंही म्हटलं जातं. इथे थोडा वेळ मंदिराच्या परिसरात आम्ही फिरलो. पूजेसाठीचं लागणारं साहित्य म्हणजे हार, फुलं, प्रसाद वगैरे आम्ही घेतला आणि त्यानंतर आम्ही जाणार होतो दर्शन रांगेकडे. तर मग आम्ही इथे चंदनाचा टीका लावला होता सगळ्यांनी आणि त्यानंतर आम्ही गेलो दर्शन रांगेकडे. तर दर्शन रांगेत खूप गर्दी होती, बघू शकता तुम्ही किती पब्लिक आहे.
3:15 वाजता आम्ही दर्शन रांगेत लागलो होतो. 3 ते 4 तास आम्हाला लागले मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी, कारण खूप पब्लिक होती, खूप लांबून लोक आलेले होते आणि आता त्र्यंबकेश्वरला नेहमीच गर्दी राहते. तर फायनली आमचं 7 वाजेपर्यंत दर्शन झालं आणि हा मंदिराचा बाहेरचा परिसर, मंदिर बघा किती छान आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की याची वास्तुकला अद्भुत आहे. काळ्या दगडांवरती सिंधू आर्य शैलीनुसार हे मंदिर बनलेलं आहे. या मंदिराचं निर्माण तिसरे पेशवा बाळाजी बाजीराव यांनी 1740 ते 1760च्या दरम्यान केलं होतं. मंदिराच्या जुन्या स्थानावरती नव्याने या मंदिराची निर्मिती करण्यात आली आणि या मंदिरातल्या महादेवाचा मुकुट हा पांडवकालीन आहे असं मानलं जातं. दर सोमवारी सायंकाळी 4 ते 5च्या दरम्यान हा मुकुट भाविकांच्या दर्शनासाठी बाहेर ठेवण्यात येतो. व्हिडिओच्या सुरुवातीचं जे ठिकाण मी तुम्हाला ओळखायला लावलं होतं तर ते किती जणांनी ओळखलं मला कमेंटमध्ये सांगा. तर ते ठिकाण आहे अंजनेरी पर्वत, जिथे श्री हनुमानांचा जन्म झालेला आहे. तिथलं ठिकाण आहे ते त्र्यंबकेश्वर रस्त्यालाच आहे. तर अशी झाली आजची आमची त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची यात्रा. तर भोलेबाबाचं दर्शन घेऊन आम्ही घरी जायला निघालो. जाताना थोडीशी खरेदी केली, प्रसाद वगैरे घेतला आणि रस्त्याने आम्हाला पाऊस लागला होता म्हणून मग आम्ही एका ठिकाणी थांबलो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.